तुमचं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही गेलो डीमार्टला, तर तिथे एक टी-शर्ट प्रँक होता. तर फायनली यशस्वी ठरलो, आणली घरी. सो गाईज, आम्ही आलो पटेलमध्ये आलो आहे, सॉरी.
त्यांनी टी-शर्ट घातली एक डीमार्टमधून. आलो डीमार्टमध्ये आम्ही. बघू लास्टपर्यंत काय बोलतात का नाही तर जाऊ घरी. काही आम्ही डीमार्टमध्ये आलेलो आहे, तर फिरायसाठी असं काम होतं की इकडे गेलेलो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर डीमार्टमध्ये फिरतो आता, बघू शकता तुम्ही.
950 कुठे?
पोरं आल्यास एवढं सामान भरलंय, बघू आता.
तुम्ही नाही जाऊ, मला किटकॅट पण.
काही त्यांनी बघा किती बिस्किट आणल्यात. टॉपची खरेदी आहे.
अरे पॅक गाडी तर फुल पॅक झाले, आता दुसरी चालू आहे बघा. मध्ये कामाला लागला भावेश गवले.
काही सोडू नका.
गाड्या दिल्या सोडून.
आम्ही निघतो बाहेर, बघूया.
तर काय फायनली भाईने नाद केला, डायरेक्ट टी-शर्ट आणली डायरेक्ट बाहेर, फुकाट डायरेक्ट.
बाय डीमार्ट.
मानकरी. आम्ही आलोय व्हेज चायनीज खाला. आम्हाला श्रावण आहे.
ओनली प्युअर व्हेज, कडक श्रावण आहे आम्हाला, कडक.
सो आमचं चायनीज रेडी आहे. त्याचं बिल लागलं बघा. तू पक्का का?